सोलापूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी वैयक्तिक गाठीभेटीच्या माध्यमातून प्रचारात आघाडी घेत आहेत.
सोलापूर लोकसभेचे भाजप शिवसेना आरपीआय राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचे उमेदवार जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींनी आज सकाळपासूनच शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील वैयक्तिक भेटींचा दौरा केला. सकाळी साडेआठ वाजता गणपतीची पूजा करून या दौऱ्यास शुभारंभ करण्यात आला. नागेश बुगडे, कैलास मेंगाने, तम्मा मसरे, बसवराज गाभने, कुंभारवाडा, महेश चोपडे, प्रशांत धुमाळ, गिरीश किवडे, राजशेखर हिरेहब्बू, बिज्जू प्रधाने, श्रीकांत घाडगे, विक्रांत वानकर, देशमुखवाडा येथील चिदानंद वनारोटे, काका मेंढके, दमानीनगर येथील सुनील खटके, जग्गू चव्हाण, नगरसेविका वत्सला बरगंडे, मनोज पवार, रफिक पटेल, प्रकाश घोडके, राजू चवळे, वैदुबस्ती येथील चडचणकर स्वामी, संजय कनके, डॉक्टर उपासे यांच्या घरी भेट देत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या समवेत पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सभागृह नेते संजय कोळी, नगरसेवक अमर पुदाले, नागेश फोगडे, संजय कनके, राजश्री कनके, चंद्रकांत तांबे, बिपिन धुम्मा यांची उपस्थिती होती.
भारता देशामध्ये असलेले सर्व त्रिशक्ती जी माता भगिनी आहेत त्यांचा आदर व्हावा, भारत देशामध्ये स्थिरता यावी या हेतूनेच तो लढत आहे, ऐक्यतासाठी कार्य करत आहे. अठरा अठरा तास ड्युटी करतोय. एकांत कुठेतरी जाऊन एखाद्या वेळेला झोपायचं म्हणले ना तरी सुद्धा झोप लागे तोपर्यंतही सुद्धा तो एकच विचार करतोय प्रधानमंत्री की भारत देशाचा वैभव संपूर्ण जगामध्ये पसरावं याच अपेक्षेने तो प्रयत्नशील आहे. अशा या महान व्यक्तीसाठी तुमचा मत अठरा तारखेला भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर बटन दाबून तुम्ही भारत भारतीय जनता पक्षाला बळकट करा, मोदींचा हात बळकट करा.